या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत.
महाराष्ट्र केसरी राष्ट्रकुल विजेते, उपमहाराष्ट्र केसरी, नॅशनल चॅम्पियन, महाराष्ट्र चॅम्पियन या तालुक्याला आपल्या या पुणे जिल्ह्याला दिला. रो वा रे वा. कारण न थांबता इथं थंड चालत नाही, सळसळत्या रक्ताला उकळी चालली पाहिजे. इथं थंड चालत ना, हा खेळच आहे मनगट मस्तीचा. हे मर्दानी चंग आला मैदानी रंग.
या स्पर्धेच्या निमित्तानं नांदगावचे पैलवान रावसाहेबजी पवार, पैलवान निकमराव पवार, पैलवान रवी पवार, पैलवान लखन गिरे, पैलवान हरिभाऊ पवार, पैलवान गोपीनाथ पवार, पैलवान बबन नबन गव्हाणे महाराष्ट्र चॅम्पियन. आपण सर्व मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीने मनापासून सहर्ष स्वागत.
ॲडव्होकेट संदीप रघुनाथ पवार उत्कृष्ट निवेदनासाठी शंभर रुपये बक्षीस आले, धन्यवाद. ॲडव्होकेट संदीप रघुनाथ पवार, धन्यवाद साहेब.
एक नामवंत मल्ल, विठ्ठलवाडी गावचे उपसरपंच आणि घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक सन्माननीय सोपानराव गवारे आपण आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या समवेत या ठिकाणी उपस्थित झाला.
आदिराज गवारे.
आपलं या ठिकाणी.